पण विषय असा झाला, मोठा लोचा झालाय. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळ सकाळ आलोय पाणी मारायला. पण विषय असा आहे की फिसफिस पण चालू आहे आणि पाणी बी मारतोय. पण कसं आहे ना भावांनो, काय होतंय, पाऊस फक्त येतोय, 2 मिनिटं फिसफिस करतोय, निघून जाते. आज पाचवा सहावा दिवस आहे, तर पाऊस काही येत नाही, त्यामुळे पाणी मारावंच लागतंय. आणि पहिली गोष्ट म्हणजे आज परीचा शाळेचा पहिला दिवस आहे, तर खूप जंगी स्वागत आहे लेकरांचं. आमच्या वस्तीवर शिक्षक लोक खूप छान असा लेकरांची एंट्री करतात, स्वागत करतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता पाणी मारलं की जातोच. आता फिसफिस यायला लागली, बहुतेक मला थांबावं लागतंय काय की पाणी मारायला. पण ही पावसाचा काय अंदाज एवढा लागत नाही, म्हणून मी पाणी मारायला आलोय. बघा भावांनो, झालं आपलं लेंटल लेवलपर्यंत बांधकाम झालंय सगळं. आता आपल्याला लेंटल ठोकायचं आहे. बघू शकता बघा, सगळं झालेलं आहे. आता काल फायनली सगळं कंप्लीट झालंय. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि परीच्या शाळेत कसं स्वागत केलं जातंय. पण आता या पावसानं राडा करून, कारण पाऊस जर आला तर काहीच होत नाही. बघू आता पाऊस किती येतोय. एवढा येत नाही, फिस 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 येते, मग तर मी बी बांधकामावर पाणी मारतोय. तर मित्रांनो, घरी आलोय आणि परीनं आयो पडला असता फोन. आ तर मित्रांनो, घरी आलो पाणी मारून, निसता पाऊस. ऐकू हा बरं, ऐका ह्याच्या आधी.
पप्पा, सकाळ सकाळ हाय ना करत होतं.
हा, पाऊस असाच येतोय बाळा, मी बी पाणी मारू का नको, मारू का नको, कुठला पाऊस येतोय आणि काय. तर बघा शाळेची आवड बघा. काय
मी शाळेपाशी शाळेला बाटली आणली एक.
ड्रेस घालून बसली माझी वाट बघत. आव!
चहा पिला, बिस्किट खाल्लं.
काय?
चहा बिस्किट खाल्ला.
हा, खाल्लं का चहा बिस्किट? आणि चला आता दीदीला शाळेत घालू आपण. हा चला, 8 वाजल्या मित्रांनो, 8:30ला बोलवलंय मला. हे का, हे का, हे का चिवड्याचं लय. हा.
मी ना मॅडमला फोन केलता, तर मॅडम म्हणले टाइम बदलायचा.
किती वाजता बोलवलंय? बोलवलंच नाही का?
अहो, ह्यांचा एक जून पासून बदलायचं.
तर चला मित्रांनो, आंघोळ करतो. आंघोळच केलेलं नाही. गाडीच्या चाव्या ना झाली मित्रांनो आंघोळ. आता मस्त पैकी. तुला बी शाळेत जायचं का?
शंभो झाला माझा बी.
शंभो झाला म्हणते होय. आणि चला परीला सोडायलो आणि चिवबी म्हणते मला शाळेत बसायचंय. बघू आता बसती का, सोडणार आहे मी. उगं माझ्या बघा थांबत नसते, आईचा बुडका एक मिनिट सोडत नाही, माझ्याकडे राहत नाही, कोणाकडेच राहत नाही आणि शाळेत थांबणार आहे. कमीत कमी परी चिवला शाळेची सवय लावूस तर 2 महिने आईला शाळेत जावं लागेल तिच्याबरोबर. तर चला चला परी, ए बाळा चल चला, स्कूल चले हम. तर जार राहिला, जार आणाय गेली मम्मी परीची. कोणची पिशवी तुझी? ही पिशवी का?
मित्रांनो, माझी शेंडी आवडली लाईक करा, शेअर करा.
<laughs> हा.
पप्पा.
परीची आणि तुझी 5 रुपये आणलं का? आमच्या वस्तीवर 5 रुपये टाकून पाणी मिळत आहे फिल्टरचं. तर चला. तर मित्रांनो, रोज डेली पिशवी पडली मित्रांनो. मित्रांनो, मोबाईल खिशातनं काढला की दुधाची पिशवी खाली पडली, बाटली बिटली आहे आणि चिवला बाबा तिथं सोडलंय. <laughs> काय राव, हात काढला की मोबाईल काढला की डायरेक्ट पिशवीच पडली. आलो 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 रडायला लागलं बघा लगेच. कुठं चाललं? आपली पिशवी पडली होती. हा, पिशवी पडल्यामुळे. आणि चला मित्रांनो, रोज आपण आपल्या घरापासून 1.5-2 किलोमीटर शेतात दूध घ्यायला होतं, एकदम गावरान देशी गायचं. गावरान देशी गायचं दूध चांगलं असतं ना. आपलेच मित्र आहेत सिद्धू देशमुख, त्यांच्या बंगल्यावर तुम्ही बघतायच, बंगल्यावर सॉन्ग शूट वगैरे झालेला आहे. आणि ते आपल्याला गावरान देशी दुधाचं, सॉरी, गावरान गायचं दूध मिळतंय आपल्याला देशी. तर चला, पिशवीच पडली, हात काढलं की कसं काय यायची. हा याला पॅक करतो जरा. चिव, कसं काय पडली पिशवी? हा, वाऱ्यामुळे पडली. चला, परीला सोडलंय शाळेत पटकन, का तर दुधाला इकडे उशीर व्हायला लागला. बरं चला चला चला, जायचं चला. उतरा. पावडर तर कशी लावली आईनं, काय करावं या आईला. तर बघा, इथं आपण येतो, हे आपले भाऊ आहेत सिद्धू देशमुख. डेली रोज यावं लागतं दूध न्यायला, है ना बाळा? आणि चिव रोज येते, नाही आली की लगेच ती बी म्हणते चिव आली नाही, परी आली नाही. <laughs> त्याला बी सवय लागून गेली. तर मित्रांनो, बघू शकता पोर्चमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो लावलाय, एकदम असा चिटक. आजी आली ना, हा आजी आता आपल्याला दूध देणार आणि जायचे घरी पटकन. हा अच्छा. तर मित्रांनो, चिवलाट सोडलंय घरात आणि आता मी गपचूप चाललोय ना, तर महाग लागेल, परत शूट पण करू द्यायची नाही. चला आता परीची शाळेकडे जाऊया. आलेत आता सगळी रॅली वगैरे काढणार आहेत. तर पहिल्याच दिवशी पोहे वगैरे खाऊन इकडं बघा, इकडं अशी मिरवणूक काढण्यात येणार आहे. परी इथं बसली पोहे खात.
तर मित्रांनो, फायनली सगळे स्वागत झालं लहान लेकरांचं. पण विषय असा झाला, मोठा लोचा झाला आहे. माझी गाडी गाडी तिथंच आहे, जिथं पोहे खाल्ले तिथं. तिथं गाडी लावली आणि फोटो काढण्याच्या भाड्यात आणि शूट करण्याच्या भारात तसंच पुढं निघून आलो. आता चाललो आहे चलत गाडीकडं. ही आहे परीची शाळा बघा. चला, झालं सगळं. आणि व्हिडिओ शूटपर्यंत बघा, ड्रोन कॅमेरा सुद्धा शूट केलेला आहे. तुम्हाला बघायला मिळेल ड्रोन शाळा, ड्रोन कसं शूट झालं आहे ते.